चला थोडं ॲव्हरेज म्हणून म्हणजे काय आणि कसं त्याचं बेनिफिट होऊ शकतो हे थोडं आपण बघूया याच्यामध्ये. ठीक आहे, तुम्ही साधारण आपण एक एक्झाम्पल घेऊया याच्यामध्ये की शंभर डॉलरनं तुम्ही याच्यात एंट्री केलेला होता डेफीमध्ये आणि तुमची त्याच्यामधली जी हे होती ती साधारण I D नऊ हजार रुपयापर्यंतची तुम्हाला द्यावी लागली होती, म्हणजे नव्वद डॉलरला एक, नव्वद रुपयाला एक डॉलर असं होईल. ठीक आहे, पण त्यांनी आम्हाला किती दिलं, सिक्स्टी वन डॉलरला एक टोकन त्यांनी आम्हाला दिलं. तुमचा डेफीचा I D to x झाला, म्हणजे दोनशे डॉलर झाला असं पकडूया. दोनशे डॉलरला तुम्हाला किती कॉईन येतील याच्यामध्ये, तर साधारण तुम्हाला दोन ते अडीच कॉईन तुम्हाला येतील, अडीच कॉईन. ठीक आहे, पकडूया एक एक्झाम्पलमध्ये, पुढे मागे काय तर होतील त्याच्यामध्ये. तर अडीच गुणिले म्हणजे तुमच्याकडे ज्या वेळेला शंभर डॉलर म्हणजे साधारण नऊ हजारची तुमची ज्या वेळेला याच्यामध्ये I D होती त्यावेळेला तुम्हाला दोन नाही तर अडीच कॉईन आले, म्हणजे याचं तीन कॉईन आले पकडूया. ठीक आहे, आणि तुमची ही इन्व्हेस्टमेंट तुम्हाला जर बाहेर काढायची असेल तर साधारण हा एक टोकन, एक टोकन तुम्हाला कितीला जायला पाहिजेत, साधारण तीस डॉलरला गेल्यानंतर तुमची जी जी टाकलेली नऊ हजार रुपयाची I D आहे ना, एवढी अमाऊंट तुम्हाला बाहेर पडेल. ठीक आहे, आता ॲव्हरेज म्हणजे काय? ठीक आहे, ॲव्हरेज म्हणजे काय करायचं, आत्ता टोकनचा रेट किती आहे, त्यांनी आम्हाला कितीला दिला, एकसष्ट डॉलरला. आत्ताचा रेट किती आहे, एक डॉलर पण नाही आहे, झिरो पॉईंट फिफ्टीन सेंट सेंटमध्ये आहे. ठीक आहे, म्हणजे एक डॉलरला कॉईन साधारण किती येतात, पंधरा सक्क नव्वद, पंधरा सत्ते पाच दर्शे, म्हणजे साधारण सहाच कॉईन आले पकडूयात, सहा टोकन आले एक डॉलरला. आणि तुम्हाला नऊ हजारची इन्व्हेस्टमेंट करून किती आले टोकन तुमच्याकडे, तीन टोकन. समजून घ्यायचं गणित काय होते. ठीक आहे, आम्ही काय म्हटलं, तुमच्या इन्व्हेस्टमेंटच्या दहा टक्के, दहा टक्के म्हणजे किती, समजा तुमचे दहा हजारची इन्व्हेस्टमेंट असेल तर हजार रुपयाचे, एक लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल तर दहा हजार रुपयाचे, दहा लाखाची इन्व्हेस्टमेंट असेल तर एक लाखाचे, हे म्हणजे दहा टक्के एवढ्या अमाऊंटचे आज रोजी बी एस एल खरेदी केले तर किती येतील, हे म्हणजे ॲव्हरेज. आता ॲव्हरेज करतोय आपण, ठीक आहे. आता एक डॉलरला समजा, ठीक आहे, आता हजारला डॉलर किती येतील? साधारण दहा डॉलर येतील तुम्हाला पकडूया, ठीक आहे. वरचं राहू दे, फीला गेला इकडे गेला, इथे दहा डॉलरच्या, तर दहा डॉलरला टोकन किती येतील आत्ताच्या ह्या पंधरा सेंटच्या हिशोबाने? एका डॉलरला सहा, तर गुणिले दहा म्हणजे किती आले? साठ आले हजारला. अंदाज पकडूया, कमी जास्त होतील, इथं पन्नास पण येतील, कारण रेट आणि स्वॅपचं लॉजिकमुळे इकडे तिकडे होऊन जाईल ते, ठीक आहे. हजारला किती आले? हजारला साधारण, सॉरी दहा हजारला किती आले? सहाशेपर्यंत येतील. आणि एक लाखाला साधारण सहा हजार येतील. ह्याच्यामध्ये कमी पण होतील, कारण स्वॅप हा स्वॅपचं लॉजिक वेगळं पडतं. ज्या वेळेला तुम्ही एकदम खरेदी करायला जाल त्यावेळेला तुम्ही बघायचं आहे ते मी तुम्हाला ते दाखवतो त्याच्यामध्ये, ठीक आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला बाहेर पडतं आहे. समजा तुमची दहा हजारची इन्व्हेस्टमेंट होती आणि तुम्ही आता हजारचे बाय केले म्हणजे साठ, तुम्हाला दहा हजारला किती आलेले होते? साधारण नऊ हजारच्या वेळेला तीन आलेले होते टोकन, ठीक आहे. आणि आता तुम्ही किती घेतला आहे हजारचे म्हणजे साठ कॉईन घेतला आहे. हजार रुपये तुम्ही परत दहा टक्के त्याची, हे दहा टक्के तुम्ही काय केलं आहे परत बाईंग केलं आहे, डायरेक्टली मी खरेदी केला आहे, म्हणजे तुमचे त्रेसष्ट टोकन झाले. आता समजा तुमच्याकडे हजारच्या आता घेतल्यामुळे त्रेसष्ट झाले, त्रेसष्ट गुणिले तीन डॉलरला समजा हा कॉईन गेला, टोकन गेला, तर प्राईस तुम्हाला किती भेटेल? साईन त्रिक अठरा, तीन त्रिक नऊ, तीन संग अठरा, तुम्हाला एवढे डॉलर भेटतील. साधारण एकशे नव्वद डॉलर म्हणजे किती झाले? आणि तुमची इन्व्हेस्टमेंट किती होती? शंभर डॉलरची, बरोबर आहे. म्हणजेच काय, तुमचा दहा हजारचा I D तुम्हाला निघायला किती, तीन डॉलरला तुम्ही बाहेर पडू शकता. बाहेर म्हणजे तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली होती ते उगीच त्याचा डेव्हलपर हेच सांगायला लागला, पण आपण कुठं लक्ष द्यायला नाही झालं. समजा आता दुसरं उदाहरण घेऊया आपण, दुसरं उदाहरण घेऊया कशामध्ये, समजा ज्यानं एक लाखाचा I D केला म्हणजे हजार डॉलरनं इन्व्हेस्टमेंट केला, एक लाख ज्यानं इन्व्हेस्टमेंट केला साधारण नव्वद हजार वगैरे, आपण लाख पकडूया जरा हिसाबात बरोबर येईल अशा पद्धतीने, ठीक आहे. त्याला सिस्टमनं एकसष्ट डॉलरनंच टोकन दिलेले आहेत, तर किती येतील साधारण त्यावेळेला?
जर दहा हजारला तीन टोकन येत असतील तर तीन दहा तीस, एक साधारण तीस तीस एक टोकन त्याला आले असतील. मग ह्याला कितीला गेल्यावर, साधारण तीस डॉलरला गेल्यावर त्याला त्याची अमाऊंट बाहेर पडता येईल ही लाखाची. ठीक आहे. मग आम्ही काय म्हटलं, तुम्ही दहा टक्क्यानं ह्याच्यामध्ये बाय केलं तर काय करणार, म्हणजे एक लाखाचा आयडिया होता, तुम्ही दहा हजारनं आत्ता दहा हजारचे बी एस एल घेतला, किती येतील तुम्हाला? झिरो पॉईंट पंधरा नाही, झिरो पॉईंट पंधरा नाही, इथे किती सांगितलं तुम्हाला, साधारण सहाशे टोकन येतील तुम्हाला, सहाशे. आणि पहिलाचे तुमचे तीस टोकन होते म्हणजे किती झाले, सहाशे तीस झाले. ठीक आहे. आता सहाशे तीस फक्त तीन डॉलरला आला रेट तर किती होतील, सहाशे तीस गुणिले तीन, तीन शून्य शून्य तीन त्रिक नऊ, तीन संग अठरा, साधारण अठराशे नव्वद डॉलर.
हां, अरे कुठे आहे? ओके ओके. अच्छा, ओके. नाही, मी ऑफिसमध्ये आहे रे. मी फक्त ह्याच्यासाठी फोन केलेला, ते एम आर I वगैरेचा रिपोर्ट.
तुमची इन्व्हेस्टमेंट किती होते, हजार डॉलरची, लाखाची.
ओके ओके.
तुम्हाला साधारण दोन एक लाखाचं कितीला भेटतात इथे याच्यामध्ये, तुम्हाला एवढ्या अमाऊंटची, म्हणजे तुमची I D ही दोन डॉलरलाच निघून जाते.
हां हां, चालेल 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 चालेल, काय प्रॉब्लेम नाही. हां.
पण आम्ही म्हणतो तीन डॉलरपर्यंत थांबा, तुम्हाला तुमच्या जे पण असेल ते निघून जाईल. ह्याला क ह्यालाच आम्ही ॲव्हरेज म्हणायला लागलो. हे अजून लोकांना बऱ्याच कळायलाच नाही, ते तिथंच थांबलेत, काहींनी अजून काय केलंच नाही, त्यांना वाटतंय काय हे नाही. रेट रेट वाढणार का, त्याचे पण कारण आम्ही तुम्हाला सांगितलेले आहेत. ठीक आहे. आता काय करतात त्यांनी लोकं, समजा शंभरचा I D काढायचा आहे, डॉलरचा I D कोणाला काढायचा आहे, तर पन्नास डॉलर द्यायचे आणि पन्नास डॉलरचे बी एस एल द्यायचे खरेदी करून, कुठून, स्वॅपवरून. आणि ही बी एस एल सिस्टम घ्यायला लागली आणि सिस्टम काय द्यायला लागले त्यांना, ह्याच्यात ह्याला टू पॉईंट फाय एक्स काय द्यायला, इटर्निटी. त्याला बी एस एल द्यायला नाही, बी एस एल एक सिस्टमकडे रिटर्न चालले आता आणि हे परत येणार नाही तिकडे. मग रेट काय होत जाईल, वाढत जाईल. तीन डॉलर रेट यायला साधारण तीन ते सहा महिने येतील. आणि सगळी आपल्या जेवढा ग्रुप आहे आपल्या सगळ्या ग्रुपनं हे जर केलं तर हे लवकरात लवकर याच्यातून त्यांची अमाऊंट बाहेर काढून परत ह्या सिस्टममध्ये इन्व् परत रिवॉर्ड सिस्टममध्ये ॲड होतील, स्टेकिंगमध्ये ॲड होतील, कोण लिक्विडिटीमध्ये ॲड होईल. हेच सांगायचा मी प्रयत्न कधीपासून करतोय, गेले सहा महिने करतोय, आताही तेच सांगतोय. संधी समजा तुम्हाला थांबायचं आहे, हे तीस डॉलर जाईल रेट, पण कधी जाईल, ह्याला तीन वर्ष लागतील, एक वर्ष लागेल, ठीक आहे, पाच वर्ष लागतील, काय म्हणजे त्याला टाईम जाईल थोडा दिवस. मग तुमची जी पहिलाची जी हे आहे ते करून तुम्ही बाहेर पडा ना त्याच्यामधून. एकतर हा बर्निंग टोकन आहे, ट्रान्झॅक्शनमध्ये बर्न होतो आहे, लिक्विडिटीमध्ये बर्न होतो आहे, सगळीकडे बर्निंग टोकन आहे, त्याच्यामुळे बर्निंग पण चाललेलं आहे, बाईंग सेलिंग चाललं आहे, आणि आता हा येतो आहे ट्रेडिंगमध्ये परत.
ट्रेडिंगमध्ये गेल्यावर तुम्ही परत तुम्ही आणि परत काय बोलत राहणार, मी पंधरा सेंटला असताना घेतला नाही, आता एक डॉलर आता कमी होणार नाही बाबा, मुश्किल वाटतं कमी व्हायचा रेट. ठीक आहे, शेवटी तुमचा डिसिजन आहे, तुम्ही ठरवायचं आहे काय करायचं ते. आपलं एक मित्र म्हणून सांगायचं काम याच्यामध्ये करतो आहे, कोणतीही गॅरंटी वॉरंटी काही या सिस्टममध्ये नसते. ठीक आहे, जसं पाच हजार चारशेचा कॉईन पाच आणि सात रुपयाला आला तसं तो रिव्हर्स जायला पण तयार आहे आणि याच्यापेक्षा मोठ्या ह्याच्या पद्धतीने पेशन्स लागतात, थांबायची तयारी लागते. तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते. ठीक आहे, हे आपल्या कम्युनिटीसाठी खास मराठी लोकांसाठी कुठलीही काही करण्यापूर्वी माझं हे फक्त हे माझं ॲनालिसिस आहे. ठीक आहे, शेवटी डिसिजन हा तुमचा, तुम्हाला घ्यायचा आहे, अभ्यास करायचा आहे. झूम मीटिंगला अभ्यास तुम्ही समजून घ्या हे काय सांगायला लागलेत काय नाही करायला लागलेत. ॲव्हरेज करून तुम्ही लवकर बाहेर पडावं हे मला वाटतं आहे. शेवटी डिसिजन तुमचं आहे, तुम्हाला इथं कुठलाही फो फोर्स नाही किंवा काय नाही किंवा काय करा असं म्हणणं माझं काय म्हणजे तुमचा मी काय लीडर नाही किंवा कुठल्या गोष्टीतनं नाही, आणि एक मित्र म्हणून तुम्हाला या जे माझा अभ्यास आहे आतापर्यंत तो तुम्हाला मी हे सांगतो आहे. शेवटी डिसिजन तुमचा, तुम्ही अभ्यास करून घ्या. धन्यवाद.